स्वामी समर्थ. प्रभू महादेवाचे असे खूप सारे भक्त आहेत ज्यांच्याकडून कळत नकळत काही चुका होत असतात. या चुका होऊ न देता तुम्ही प्रभू महादेवाची कृपा प्राप्त करू शकता आणि या पवित्र श्रावण महिन्यामध्ये प्रभू महादेवाची मनोभावे पूजा करून त्यांचे अनेक आशीर्वाद प्राप्त करू शकता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रभू महादेवाची भक्ती आणि आराधना करण्यासाठी श्रावण महिना हा फार महत्त्वाचा मानला जातो. यावर्षी श्रावण महिना 22 जुलै 2024ला सुरू होऊन 19 ऑगस्ट 2024ला त्याची समाप्ती होणार आहे. म्हणजेच या वर्षीचा श्रावण महिना हा 29 दिवसाचा आहे. या 29 दिवस चालणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये श्रद्धाळू विभिन्न व्रत, पूजा आणि अनुष्ठान करतात. पण हे सगळं करत असताना काही नियमांचे देखील पालन करावे लागते. सेवा करत असताना काही शिवभक्तांच्या हातून कळत नकळत काही चुका घडतात, त्यामुळे त्यांना इच्छित फळ मिळत नाही. त्यामुळेच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की अशा कोणत्या 8 चुका आहेत ज्या श्रावण महिन्यात महादेवाची पूजा करताना करू नये. नंबर 1, पूजा करताना काळे वस्त्र परिधान करू नये. महादेवाची पूजा करताना काळा कपडा हा अशुभ मानला जातो आणि त्याला नकारात्मक दृष्टीने पाहिलं जातं. त्यामुळे असे मानले जाते की काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा केल्यास जीवनामध्ये वाईट असर पडतो आणि व्यक्तीच्या विकासामध्ये बाधा येते. नंबर 2, महादेवाची पूजा करत असताना कुणालाही अपशब्द बोलू नये किंवा कुणाचाही अपमान करू नये. असं केल्याने महादेवाच्या पूजेचे फळ मिळत नाही. श्रावण महिन्यामध्ये सात्विक भोजन करावे. मांसाहार, कांदा, लसूण, दारू आणि मसाल्याचे पदार्थ सेवन करणे टाळावे. शिवलिंगाची पूजा करताना आपण हळद चुकूनही वापरू नये, कारण शिवलिंग हे पुरुष तत्वाचं प्रतीक आहे तर हळद हे स्त्री तत्वाचे प्रतीक आहे. त्यामुळे शिवलिंगावर हळद चढवू नये. त्याऐवजी तुम्ही शिवलिंगावर बेलपत्र, भांग, धतुरा, चंदन, जल, दूध, दही, घी, शहर या गोष्टी अर्पण करू शकता. नंबर 5, केतकीचे फूल महादेवाला अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार केतकीचं फूल महादेवानं केतकीच्या फुलांनी महादेवाला शाप दिला होता. त्यामुळे पूजा करताना केतकीचं फूल वर्जित आहे. महादेवाच्या पूजेमध्ये केतकीचे फूल वाहन म्हणजे महापाप केल्यासारखं आहे. नंबर 6, श्रावण महिन्यात कुठलीही मंगल कार्य करू नये, जसे की विवाह, जातकर्म, संस्कार, गृहप्रवेश. नंबर 7, श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगाची पूजा संध्याकाळच्या वेळी करू नये.
ज्योतिषशास्त्रानुसार शिवलिंगाची पूजा ही सकाळीच करावी. 8. श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावर दुधाने अभिषेक केला जातो आणि त्यामुळेच आपण दुधाचे सेवन टाळले पाहिजे. तर जसे भाद्रपद महिन्यामध्ये आपण दह्याचे सेवन करत नाहीत, त्याप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये दुधाचे देखील सेवन करू नये. तर मित्रांनो, या 8 चुका तुम्ही करणे टाळावे. तुम्हाला सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ.